जेमतेम अडीच वर्षाचा कार्यकाळ मिळाला होता, तरीही महायुती सरकारने राज्याच्या विकासाला गती दिली, शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, महिला मुलींसाठी अनेक योजना राबवल्या. हेच काम पुढे नेण्याबरोबरच महाराष्ट्राला कृत्रिम बुद्धिमत्तेची राजधानी बनवण्याचा संकल्प भारतीय जनता पक्षाने केला आहे. केंद्रीय गृहमंत्री amit shah यांच्या हस्ते प्रकाशित झालेल्या भाजपच्या संकल्पपत्रात महिला सबलीकरण, जुगार निर्मिती आणि समाजातील गरीब घटकांच्या विकासाचा संकल्प करण्यात आला आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहारच्या रणसंग्राम निवडणुकीचा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करते. निवडणुकांमध्ये सर्वच पक्ष आश्वासनाची खैरात करतात, पण प्रत्येक जिल्ह्याच्या क्षमतांचा विचार करून वचननामा देण्याचा प्रयोग पहिल्यांदाच भाजपने केला आहे. कोल्हापूर म्हटलं की कुस्ती आणि फुटबॉल हे खेळ डोळ्यापुढे येतात. कोल्हापूरकरांचं फुटबॉल प्रेम लक्षात घेऊन कोल्हापूरला जागतिक दर्जाचे फुटबॉल स्टेडियम उभारण्याचा संकल्प भाजपने केला आहे. तर नांदेडमध्ये अत्याधुनिक हॉकी स्टेडियम उभारण्यात येणार आहे. राज्यात गेल्या दहा वर्षापासून नवनवीन भरती मोठ्या प्रमाणात झालेली नाहीये, त्यामुळे शिक्षक पोलिसांची अनेक पदे रिक्त आहेत. त्यासाठी शिक्षक व पोलीस दलातील रिक्त जागा भरण्यासाठी महाभरती घेण्याचा संकल्प भाजपने केला आहे. आपल्या राज्यात बुद्धिमत्तेला कमी नाही. इथल्या तरुणांच्या बुद्धिमत्तेला चालना देण्यासाठी महाराष्ट्राला जागतिक फिनटेक व कृत्रिम बुद्धिमत्तेची राजधानी बनवण्याचा संकल्प भाजपने केला आहे. त्यासाठी नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक येथे कृत्रिम बुद्धिमत्ता विद्यापीठे स्थापन करण्याबरोबरच एरोनॉटिकल व स्पेस उत्पादन केंद्रे उभारण्यात येणार आहेत. त्याचबरोबर महारथी योजनेअंतर्गत रोबोटिक्स आणि महाविद्या कृत्रिम बुद्धिमत्ता प्रणाली विकसित करण्यात येणार आहे. लखपती दीदी हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प. महाराष्ट्रातील पन्नास लाख महिलांना लखपती दीदी करण्याचा संकल्प भाजपने केला आहे. यात महिलांना रोजगार, स्वयंरोजगारावर भर देण्यात आला आहे. याशिवाय दहा लाख नवीन उद्योग, पंचवीस लाख रोजगार निर्मिती, दहा लाख विद्यार्थ्यांना दरमहा दहा हजार रुपये, अक्षय अन्न योजनेत कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना मोफत शिधा असे संकल्प भाजपच्या संकल्पपत्रात जाहीर करण्यात आले आहे. याशिवाय जाहीरनाम्यात प्रत्येक जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराज आकांक्षा केंद्र, अनुसूचित जाती जमाती व ओबीसी उद्योजकांना पन्नास लाख रुपयांपर्यंत व्याजमुक्त कर्ज, कृषी उत्पन्न वाढवण्यासाठी यांत्रिक कृषी अभियान, ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर, महाराष्ट्र दुग्ध विकास अभियानांतर्गत दोन हजार तीस पर्यंत दूध उत्पादन क्षमता तीनशे लाख मेट्रिक टनांपर्यंत वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. जळगाव, अमरावती, नांदेड व सोलापूर हे नवीन औद्योगिक जिल्हे. सोलापूरमध्ये फूड पार्क, विदर्भ मराठवाडा संरक्षण सर्किट कॉरिडॉर, नवी मुंबईतील नैना प्रकल्पात एज्युसिटी, जागतिक पातळीवरील शिक्षण संस्थांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे.
खेळाडूंना आरोग्य विमा आणि आरोग्य कार्ड देण्याबरोबरच सर्व विद्यापीठांमध्ये क्रीडा विज्ञान पदवी अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे. प्रत्येक ग्रामीण रुग्णालयात दोन हजार एकोणतीस पर्यंत डायलिसिस केंद्र, अतिदक्षता विभाग व ऑपरेशन थिएटर उभारण्याचा महत्त्वपूर्ण संकल्प करण्यात आलाय. प्रत्येक गावातील पंचवीस टक्के घरांना पाच वर्षात सौर ऊर्जा, चारशे वर्षाहून अधिक जुन्या मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात येणार आहे. ओबीसी, सामाजिक व आर्थिक दुर्बल घटक, भटक्या व विमुक्त जातीतील विद्यार्थ्यांना शिक्षण व परीक्षा शुल्काची शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येणार आहे. सर्व जिल्हा परिषद शाळांमध्ये क्रीडा केंद्र तसेच सर्व शासकीय शाळांमध्ये अत्याधुनिक संगणक प्रयोगशाळा उभारण्यात येणार आहे. राज्यात पन्नास ठिकाणी अत्याधुनिक कला स्टुडिओ उभारण्यात येणार आहेत. डॉक्टर पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती अभियानात दोन हजार एकोणतीस पर्यंत सेंद्रिय शेतीचे क्षेत्र पंचवीस लाख हेक्टर पर्यंत वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. सांस्कृतिक वारशाचे जतन करण्यासाठी गडकिल्ले विकास प्राधिकरण, कौशल्य जनगणना, उद्योगांच्या गरजेनुसार कुशल मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी नियोजन करण्यात येणार आहे. देशाची अर्थव्यवस्था पहिल्या पाचात नेण्यासाठी महाराष्ट्राची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत राज्याची अर्थव्यवस्था एक लाख कोटी डॉलर पर्यंत नेण्याचे उद्देश ठेवण्यात आले आहे. महायुतीच्या दशसूत्री व्यतिरिक्त शेकडो आश्वासने भाजपने आपल्या जाहीरनाम्यात दिली आहेत. सोयाबीन, कापूस व अन्य उत्पादनांना किमान आधारभूत किमतीनुसार भाव मिळावा आणि त्यापेक्षा कमी दर बाजारपेठेत मिळाल्यास फरकाची रक्कम सरकार शेतकऱ्यांना देण्याचं आश्वासन भाजपने दिलंय. महाराष्ट्र दोन हजार सत्तावीस पर्यंत डाळ उत्पादनात आत्मनिर्भर करण्यासाठी प्रक्रिया केंद्रे उभारण्यात येतील. शेती उत्पादने निर्यातक्षम करण्यासाठी पॅकिंग हाऊसची उभारणी करून साठवण क्षमता व प्रक्रिया सुविधा तयार केल्या जातील. शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खतांवरील एस जी एस टी अनुदान स्वरूपात परत करण्यात येईल. अशी अनेक आश्वासने भाजपच्या जाहीरनाम्यात देण्यात आली आहेत.